नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये दोन मोठ्या गोष्टींचा खुलासा होणार असतो. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे आता अर्जुनला महिपतनेच विलासचा जामीन केला होता असा पुरावा मिळालेला असतो आणि त्याचबरोबर दुसऱ्या गोष्टीचा खुलासा म्हणजे इथे मधुभाऊंनी खूप मोठ्या गोष्टीचा गप्पेस्फोट केलेला असतो आणि ते म्हणजे मधुभाऊ सायलीला म्हणतात की प्रिया ही प्रतिमा ताईंची मुलगी कशी काय असू शकते. तेव्हा सायली म्हणते, मधुभाऊ पण तुम्ही आता हे सगळं का बोलताय? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, कारण मी इथे आल्यानंतर सगळ्या गोष्टींचा पुन्हा एकदा नव्याने विचार करतोय. तेव्हा मधुभाऊ म्हणतात की मला असं वाटतंय की प्रिया खोटं बोलते, कारण जेव्हा ते आश्रमामध्ये आली होती तेव्हा त्यांच्याबरोबर प्रतिमा ताई नव्हत्या, कारण तिची आई ही वेगळी कुणीतरी बाई आहे आणि ती प्रियाला घेऊन आश्रमामध्ये आली होती असं मधुभाऊ म्हणतात. त्याच्यामुळे इथे मधुभाऊने खूप मोठ्या गोष्टीचा खुलासा केलेला असतो. प्रेक्षकांनो, सत्य सांगितलेलं असतं. ते सायलीला म्हणतात की प्रतिमा ताई ह्या प्रियाच्या खऱ्या आई नाहीयेत, प्रियाची खरी आई दुसरीच कुणीतरी आहे. हे सत्य आता सायलीला सांगितलेलं असतं. त्यामुळे इथे आता ऐनवेळी दोन मोठी सत्य इथे आता समोर आलेली आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, इथे आता अर्जुनला कशा पद्धतीने कळतं की विलासचा जामीन करणारा व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नाही, तो महिपत शिखरे आहे. आणि त्याचबरोबर इथे सायलीला मधुभाऊ कशा पद्धतीने सांगतात की प्रियाची आई प्रतिमा ताई नाही तर एक दुसरीच बाई आहे, त्यामुळे इथे त्या बाईचा सुद्धा लवकरात लवकर शोध घ्यायला हवा असं सायलीला वाटतं. तर या गोष्टी कशा घडत जातात आजच्या भागामध्ये आपण सविस्तरपणे बघूया. तर इथे प्रेक्षकांनो, ज्या वेळेला सायली आणि आणि अर्जुन दोघेजण पोलीस स्टेशनला जातात, तिथे गेल्यानंतर ते दोघेजण बेलचे पेपर बघत असतात. म्हणजे दोन अडीच वर्षांपूर्वी विलासला जामिनावरती कुणी सोडवलं होतं त्याचे पेपर अर्जुनला बघायचे असतात. पण इथे आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात की बेलचे पेपर दोन अडीच वर्षांच्या पूर्वी आता त्या वेळेला कोणी जामीन केला मला माहिती नाहीये आणि ते बेलचे पेपर सुद्धा गायब आहेत, त्याच्यावरती कुणाची सही आहे, कोणी ते पेपर बनवले होते मला काही माहिती नाहीये. तेव्हा अर्जुन म्हणतो, असं कसं, तुमच्या इथून बेलचे पेपर हे गायब कसे काय होऊ शकतात, तुम्ही व्यवस्थित रेकॉर्डला ठेवत नाही का बरं? ठीक आहे, बेलचे पेपर गायब झालेत, पण आता दुसरा कशामध्ये तुम्ही रेकॉर्ड मेंटेन करता जिथे जामीन होतो त्या जामिनाचा रेकॉर्ड तुम्ही कुठल्या ठिकाणी मेंटेन करता, अजून कुठल्या ठिकाणी ठेवता का? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हो, रजिस्टरला सुद्धा आम्ही सगळं काही मेंटेन करतो. तेव्हा अर्जुन म्हणतात, दाखवा मग त्याच्यामध्ये तरी बघू दे विलासचा जामीन कोणी केलाय ते. तेव्हा इथे रजिस्टर काढलं जातं आणि त्याच्यामध्ये इन्स्पेक्टर साहेब बघतात आणि म्हणतात की हे बघा, इथे म्हणजे विलासचा जामीन केलाय ती व्यक्ती आहे रविकांत देशमुख. तेव्हा अर्जुन म्हणतो, कोण रविकांत देशमुख? सायलीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा सायली म्हणते, हे रविकांत देशमुख असे काय असू शकतात, विलास जामीन महिप शिखरेने केला असेल, त्याचं नाव हवं. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, नाही मॅडम, हवं तर तुम्ही चेक करा. तेव्हा इथे अर्जुन सायली हे बघतात तर रविकांत देशमुख असं नाव असतं.
तेव्हा अर्जुन म्हणतो की हा रविकांत देशमुख आहे ना, महिपतचा माणूस असणार आहे आणि त्या वेळेला कुठले पोलीस अधिकारी होते हे सुद्धा बघितलं जातं. आणि तेव्हा तिथे एका पोलीस अधिकाऱ्याचं नाव असतं आणि ते असतात इन्स्पेक्टर सरण जांभे. तेव्हा इथे इन्स्पेक्टर सरण जांभे यांना भेटण्याचा निर्णय अर्जुन आणि चैतन्य दोघेजण घेतात. सायली घरी निघून जाते आणि त्याचबरोबर इथे अश्विन आणि प्रिया दोघेजण आपल्या लग्नाचा घाट घालतायत आणि त्यासाठी अश्विन घरातल्या सर्व लोकांना कन्व्हिन्स करतोय की प्रिया बरोबर मला लग्न करायचंय. तेव्हा इथे आता कल्पना आणि प्रताप काका यांच्याजवळ अश्विन बोलण्यासाठी जातो आणि तिथे गेल्यानंतर सायली त्यांचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न करत असते की नक्की अश्विनच काय चाललंय. तिला आता ऐकून घेण्यामध्ये खूपच जास्त इंटरेस्ट असतो, कारण त्या सगळ्यांमध्ये प्रिया इन्व्हॉल्व्ह असते. त्याच्यामुळे इथे सायलीला आता ही गोष्ट जाणून घ्यायची असते की नक्की या दोघांचं चाललंय तरी काय, अश्विनला सगळ्यांबरोबर कुठल्या गोष्टीसाठी बोलायचं नाही. तेव्हा इथे सायली त्यांचं बोलणं जरा ऐकण्याचा प्रयत्न करते आणि काही गोष्टी तिच्या कानावरती पडतात. तिला कळतं कुठे ना कुठेतरी की अश्विन आणि प्रिया दोघेजण लग्न करण्याचा विचार करतायत. तेव्हा इथे प्रेक्षकांनो सायली टेन्शनमध्ये आलेली असते. तेव्हा अश्विनला कळतं की कुणीतरी बाहेरून ऐकतंय आणि तेव्हाच दाराला इथे सायलीचा धक्का लागलेला असतो. तेव्हा इथे कल्पना अश्विनला राग येतो. ते म्हणतात, काय झालं, तू काय आमचं बोलणं चोरून ऐकत होतीस का? आणि कल्पना तिला हाताला पकडून बाहेर घेऊन येते आणि म्हणते, सांग तू काय ऐकलंस, सांग ना काय ऐकलंस तू. तेवढ्यातच तिथे अर्जुन येतो आणि म्हणतो, काय झालं? तेव्हा इथे सायली म्हणते, नाही काही नाही. तेव्हा इथे आता सायली इकडची तिकडची उत्तर देते आणि थातूर मातूर उत्तर देऊन ती आता तो विषय तिथल्या तिथे बंद करते, कारण तिला ती गोष्ट खरी आहे की खोटी आहे हे सुद्धा आता तपासून बघायचं असतं. म्हणून ते आधी अर्जुनला काहीच बोलत नाही, ती शांत राहते. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता सायली विचार करत असते की जर हे खरं असेल की इथे प्रिया अश्विन भाऊजी बरोबर लग्न करण्याचा विचार करत असेल तर ह्या प्रियाचा खरा चेहरा अश्विन भाऊजींच्या समोर लवकरात लवकर आणायला हवा. काही झालं तरीसुद्धा माझ्या साध्या भोळ्या दिराला तिला अजिबात मी फसवू देणार नाहीये, असं इथे सायली म्हणते. अश्विन भाऊजी बिचारे हे साधे भोळे आहेत, त्यांच्या साधेपणांचा प्रिया गैरफायदा घेईल आणि त्यांना इथे ती नादाला लावेल. मी असं अजिबात होऊ देणार नाही. मी या घरामध्ये असताना माझं घर उद्ध्वस्त करू देणार नाही या प्रियाला, असं असं आता सायली म्हणते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता इथे इन्स्पेक्टर सरण जांबे यांना भेटण्यासाठी अर्जुन आणि त्याचबरोबर चैतन्य दोघेजण गेलेले असतात. तेव्हा ते दोघेजण आता सरण जांबे यांना एका छोट्याशा दारूच्या दुकानामध्ये भेटायला जातात. त्या ठिकाणी अर्जुन आणि चैतन्य दोघेजण जातात आणि सरण जांबे जवळ बोलणं करत असतात. तेव्हा ते विचारत असतात की तुम्ही जरा आम्हाला माहिती देऊ शकता का की विलासचं आणि महिपतच काही कनेक्शन आहे का आणि हा रविकांत देशमुख कोण आहे यांच्याबद्दल गेलेले असतात. तेव्हा ते दोघेजण आता सरण जांबे यांना एका छोट्याशा दारूच्या दुकानामध्ये भेटायला जातात.
त्या ठिकाणी अर्जुन आणि चैतन्य दोघेजण जातात आणि सरंजामे जवळ बोलणं करत असतात. तेव्हा ते विचारत असतात की तुम्ही जरा आम्हाला माहिती देऊ शकता का की विलासचं आणि महिपतच काही कनेक्शन आहे का आणि हा रविकांत देशमुख कोण आहे, यांच्याबद्दल थोडीशी माहिती हवी होती, तुम्ही काही सांगू शकाल का? तेव्हा इथे सरंजामे म्हणतात की एवढ्या वर्ष नोकरी केली पण कधीही वर्दीला दाग लागू दिला नाही, कुणाकडूनही कधी लाच घेतली नाही, इतक्या वर्षी सर्व्हिस केली, प्रामाणिकपणे केली, ना कुणाकडून लाच घेतली आणि ना कुणाला लाच विकली, असे इकडे सरंजामे म्हणतो. तेव्हा इथे अर्जुन आणि चैतन्य अगदी लक्ष देऊन त्याचं बोलणं ऐकत असतात. अर्जुनला खरंच वाटतं की खरोखर हा सरंजामे प्रामाणिक असणार आहे. पण प्रेक्षकांनो इथे आता सरंजामे म्हणत असतो, मी तर खूपच जास्त प्रामाणिक नोकरी केली आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, मग तुम्ही या रविकांत देशमुखबद्दल काही सांगू शकता का? त्याने विलासची इथे जामिनावरती सुटका केली होती, कोण आहे हा माणूस? तेव्हा इथे आता रविकांत देशमुख हा एक बिल्डर आहे आणि त्याच्याबद्दल तुम्हाला लवकरात लवकर मी माहिती मिळवून देईन, असे इथे सरंजामे म्हणतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, ठीक आहे, हे माझं कार्ड आहे, तुम्हाला त्यांच्याबद्दल काही माहिती मिळाली तर मला कॉल करा, मी लगेच भेटायला येईन. आणि तेवढ्यातच प्रेक्षकांनो अर्जुन आणि चैतन्य जात असताना तिथे महिपतचा माणूस आलेला असतो आणि महिपतच्या माणसाचा धक्का द्यायला लागतो. तेव्हा अर्जुन आता एका बाजूला उभा राहतो आणि चैतन्याला म्हणतो, थांब इथे, आता आपण याची गंमत बघूया. तेव्हा महिपतचा माणूस येतो आणि त्याला हवे तेवढे पैसे देतो आणि लगेच सरंजामे महिपतला फोन करतो आणि म्हणतो, हा शिखरे साहेब तुम्ही म्हणाला होतात ना, अगदी तसंच घडलं. तो इथे अर्जुन सुभेदार आला होता रविकांत देशमुख बद्दल माहिती विचारायला, पण मी त्याला सांगितलं त्याच्याबद्दल काही माहिती मिळाली तर मी नक्की सांगेन, पण तुमचं नाव मी कुठेही घेतलेलं नाहीये. तेव्हा इथे आता महिपतच आणि त्याचं बोलणं सुरू असतं आणि अर्जुनने त्याचं बोलणं ऐकलेलं असतं. त्याने पैसे घेताना अर्जुनने त्याला बघितलेलं असतं आणि तेव्हा इथे प्रेक्षकांनो आता अर्जुन आधी थांबतो आणि फोन ठेवल्यानंतर जातो, त्याची गल्लफटी पकडतो आणि त्याला हवं तेवढं मारतो. अगदी दबंग स्टाईलमध्ये त्या इन्स्पेक्टरला मार मार मारतो आणि म्हणत असतो की अच्छा, म्हणजे तुला माहिती आहे की विलासचा जामीन कोणी केलाय, पण माझ्यापासून सत्य लपवतोयस, तू खरं सांगत नाहीयेस ना, मला आत्ताच्या आत्ता मला सांग कोण आहे तो माणूस, कोण आहे त्याने विलासचा जामीन केलाय, खरं बोल, नाहीतर तुला मी आता पोलीस स्टेशनला घेऊन जातो आणि सांगतो की हा लाच घेत होता म्हणून. तेव्हा इथे आता सरंजामे घाबरतो, तो म्हणतो आता काय करू, हा जर मला पोलीस स्टेशनला घेऊन गेला तर माझं काही खरं नाहीये, मी एक खूपच जास्त हा लाचखोर पोलीस ऑफिसर आहे, हे त्यांच्या समोर येईल आणि माझ्या आधीच्या केसेस ओपन होतील असं सरंजामेला वाटतं, कारण तो खूपच जास्त लाच घेणारा पोलीस ऑफिसर असतो.
त्यामुळे इथे आता कर्ट ऑफिसर असल्यामुळे इथे सरंजामे म्हणतो की सांगतो सांगतो आणि तो म्हणतो की विलासचा जामीन हा कुणीही रविकांत देशमुख यांनी केलेला नाहीये, तर विलास हा महिपत शिखरेचा माणूस होता. कारण अर्जुन त्याला एका ठिकाणी घेऊन जातो आणि इथे मार मार मारतो आणि म्हणतो आता इथे मी पोलिसांना बोलवतो आणि तुला अरेस्ट करायला लावतो, त्यापेक्षा खरं सांग मला. तेव्हा इथे आता सरंजामे म्हणतो की विलासला महिपत शिखरेने सोडवलं होतं, त्याने जामीन केला होता आणि विलास हा महिपत शिखरेसाठीच काम करत होता. त्या दोघांचं कनेक्शन होतं. इथे महिपत शिखरे त्याला सुपारी द्यायचा आणि विलास त्याने जे काही काम सांगितलेलं असेल तो करायचा आणि त्या बदल्यात त्याच्याकडून खूप जास्त पैसे घ्यायचा, असं त्यांचं काम चालायचं. तेव्हा इथे आता सरंजामे यांनी जे काही स्टेटमेंट दिलेलं असतं ते अर्जुनने सगळं रेकॉर्ड करून घेतलेलं असतं. अशा पद्धतीने आता विलासला जामिनावरती सोडवणारी व्यक्ती ही महिपत शिखरे होती. हा खूप मोठा पुरावा अर्जुनच्या हाती लागलेला असतो. त्यामुळे इथे आता पोलीस रेकॉर्डमध्ये जे काही लिहिलेलं असतं, रविकांत देशमुख तसा माणूस कुणी नसतोच, पण ते मुद्दामून इथे आपलं नाव कुठेही येऊ नये म्हणून इथे महिपत शिखरेने ही सगळी आयडिया केलेली असते. आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनो सायली टेन्शनमध्ये असते आणि मधुभाऊ जवळ ती बोलत असते. मधुभाऊंना बोलता बोलता ती म्हणते की मधुभाऊ तुम्हाला माहिती आहे का या प्रियाने एक नवीन डाव केलाय, तिला आता अश्विन भाऊजी बरोबर लग्न करून या घरामध्ये यायचं आहे. माझ्या सोन्यासारख्या घराला संसाराला उद्ध्वस्त करण्यासाठी ती मला इथे सुद्धा शांतपणे जगू देणार नाहीये. तेव्हा मधुभाऊ म्हणतात की सावबाळा अगं एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे. ती प्रिया असं म्हणते की ती रविराज किल्लेदार यांची मुलगी आहे, पण अगं प्रतिमाताई त्यांच्या आई कशा काय असू शकतात, कारण प्रियाला आश्रमामध्ये तिची आई स्वतः घेऊन आली होती आणि नंतर तिची आई कुठेतरी गायब झाली, ती पुन्हा कधीही तिला भेटायला किंवा बघायला सुद्धा आली नाही. मग आता तू मला सांग प्रतिमाताई तिची आई कशी काय असू शकतात, कारण ज्या वेळेला तू मला भेटली होतीस त्याच वेळेला प्रतिमाताईंचा अपघात झाला होता असं मला कळलं, बरोबर की नाही? मग प्रतिमाताई ह्या तर गायबच झाल्या होत्या ना, मग त्या प्रियाची आई कशी काय असू शकतात? प्रियाची आई दुसरी एक बाई आहे आणि ती मला चांगलीच माहिती आहे, तिचं नाव सुद्धा मी लिहून ठेवलं नाही. तेव्हा इथे आता सायली म्हणते मधुभाऊ त्यांचं नाव काय होतं सांगाल का? तेव्हा मधुभाऊ म्हणतात ठीक आहे, माझ्याकडे एक डायरी आहे तर याच्यामध्ये मी प्रियाच्या आईचं नाव लिहून ठेवलं आणि ते मी तुला सांगेल. तेव्हा इथे आता सायलीला खूप मोठं सत्य कळलेलं असतं की प्रिया ही रविराज किल्लेदार आणि प्रतिमा आत्यांची मुलगी नाहीये. हे सत्य मधुभाऊंनी आता सायलीला सांगितलेलं असतं आणि लवकरच प्रियाच्या आईचं खरं नाव काय आहे हे सुद्धा मधुभाऊ सायलीला सांगणार असतात आणि सायली प्रियाच्या आईचा शोध सुद्धा घेणार असते. पूर्णविराम. आणि सायली आता लवकरच प्रियाचा खोटारडेपणा सगळ्यांच्या समोर आणणार असते आणि त्यासाठी तिने आता काम सुद्धा सुरू केलेलं असतं. त्याचबरोबर इथे आता हे सगळं प्रकरण sayli Arjun ला सुद्धा सांगते तेव्हा अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला नक्की मदत करणार आहे. प्रियाची खरी आई कोण आहे ते शोधण्यासाठी. आणि त्याचबरोबर अर्जुनने इथे आता महिपतच खरा गुन्हेगार आहे हे शोधून काढलेलं असतं आणि रविकांत देशमुख हा कोणी माणूसच मुळात अस्तित्वात नाहीये हे सुद्धा त्याला कळलेलं असतं आणि त्यामुळे महिपतच भांड फुटलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये इथे सायली आता प्रियाचं सत्य सगळ्यांच्या समोर कसं काय आणणार आणि अर्जुन सुद्धा महिपतला कशा पद्धतीने एक्सपोज करणार हे बघणं खूपच जास्त रंजकदार होणार आहे. तेव्हा इथे आता हा व्हिडिओ आवडल्यास प्रेक्षकांनो व्हिडिओला नक्की लाईक करा आणि असेच नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.